तुम्ही थंबनेल वाचलंच असेल की ह्या भाज्यांपासून कोणते दोन पदार्थ आज आपण बघणार आहोत. नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पहिला पदार्थ बघणार आहोत फ्राईड राईस आणि दुसरा पदार्थ बघणार आहोत कुर्मा. तर आता आपण फ्राईड राईसची तयारी करून घेऊयात. तर मी ते कुकरच्या भांड्यामध्ये एक भांडं तांदूळ घेतलेला आहे, जो बिर्याणीसाठी बाहेर बाजारात तांदूळ मिळतो तोच घेतलेला आहे. तो तीन चार वेळा धुवून त्यामध्ये एक भांडी पाणी घालून एक चमचा तेल, एक चमचा मीठ घालून कुकरला दोन शिट्ट्यांमध्ये तो शिजवून घेतलेला आहे. भात शिजेपर्यंत आपण ह्या भाज्या चिरून घ्यायच्या आहेत. कांदा, टोमॅटो, फरसबी, सिमला मिर्च आणि गाजर ह्या भाज्या चांगल्या धुवून घ्यायच्या आणि मग नंतर चिरून घ्यायच्या आहेत. अशा उभ्या पातळ चिरून घ्यायच्या आहेत. इथे आपण अजून एक पदार्थ बनवणार आहोत. तर इथे त्यासाठी आपण कांदा, टोमॅटो, आलं लसूण घेतलेलं आहे. तर हा पदार्थ आहे कुर्मा. कुर्मा हा अगदी हॉटेल स्टाईल आपण बनवणार आहोत. घरच्या घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर इथे कांदा साधारणपणे एक चमचा तेलात परतून घेतला. ब्राऊन कलरपर्यंत परतून झाल्यानंतर त्यामध्ये फुटाण्याची डाळ, आलं लसूण आणि काजू त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे साधारणपणे एक मिनिट. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. सगळ्यात शेवटी टोमॅटो घालायचा आणि परत हे दोन तीन मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा तीळ घालायचा आहे. तर फुटाण्याची डाळ जर आपण कुर्म्यामध्ये ग्रेव्ही बनवताना घातली तर कुर्मा हा दाटसर होतो आणि अगदी हॉटेल स्टाईल होतो. तर आता हे चांगलं दोन तीन मिनिट परतून घेतल्यानंतर एका गॅ एका ताटामध्ये गार होण्यासाठी ठेवून दिलं आहे. तर आपण इथे भाज्या वापरणार आहोत फरसबी, सिमला मिर्च, गाजर आणि फ्लॉवर आणि बटाट. हे हे जे आहेत भाज्या, ह्या भाज्या आपण कुर्म्यात वापरल्या आहेत. इथे मी भात जो आहे तो भात मी गार करण्यासाठी ठेवून दिलेला आहे एका ताटात. आता ही जी ग्रेव्ही आहे ही ग्रेव्ही आपण बारीक अशी करून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये साधारणपणे फक्त एक दोन चमचेच पाणी घालायचं आहे. त्यानंतर आपण एका गॅसवर कुकर तापायला ठेवलेला आहे. कुकरमध्ये साधारणपणे एक तीन चार चमचे तेल घालून त्यामध्ये मोहरी घालायची आहे आणि मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण ही जी ग्रेव्ही बनवलेली आहे ही ग्रेव्ही आपण त्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि ग्रेव्ही गॅस बारीकच ठेवायचा आहे, कारण माझ्याकडनं थोडंसं मोठा झालं त्यामुळे खाली लागली आहे ग्रेव्ही. तर तुम्ही गॅस बारीकच ठेवा आणि मग ग्रेव्ही परतून घ्या. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक दोन चमचे लाल तिखट, तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि त्यानंतर अर्धा चमचा दालचिनी पूड त्यामध्ये मी घातलेली आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणपणे एक दोन तीन मिनिट परतून घ्यायची आहे ही ग्रेव्ही.
आता ग्रेव्ही परतवताना मी थोडंसं परत पाणी घातलं आहे. जो मसाला मिक्सरच्या भांड्याला लागलेला तो मसाल्याचं पाणी मी त्यामध्ये घातलं. एक साधारणपणे एक मिनिट झाकून ठेवलं आणि परत आता ते झाकण काढलं आणि ग्रेव्हीला चांगलं तेल सुटले साईडनं. मग आता त्यामध्ये सर्व भाज्या आपण घालून घ्यायच्या आहेत. भाज्या बारीकच चिरून घ्यायच्या आहेत आणि आपण भाज्या कुकरमध्ये शिजवणार आहोत, त्यामुळे लगेचच शिजतील. त्यानंतर आपण ह्या भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. साधारणपणे एक दोन तीन मिनिट परतून घ्यायच्या आहेत. हा जी ग्रेव्ही आहे ही ग्रेव्ही सर्व भाज्यांना लागली पाहिजे. आता त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालून घेणार आहोत आणि आता चांगली भाजी परतून घ्यायची आहे आणि त्यामध्ये पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आहे, पाणी जेवढं लागेल तेवढंच घालायचं आहे. भाज्या लवकर शिजतात. तर आता त्यामध्ये कोथिंबीर चिरून घातलेली आहे आणि आता आपण चांगली मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ दाखवायची विसरले, पण मीठ पण घालायचं आहे आणि झाकण ठेवून साधारणपणे दोनच शिट्ट्या करायच्या आहेत. दोन शिट्ट्यात भाज्या शिजून जातात. आता आपण पहिला पदार्थ जो आहे तो बघणार आहोत, तर तो फ्राईड राईस आहे. त्यामध्ये आता एका कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं होतं, तेल तापलंय. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा जो आहे तो कांदा परतून घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट त्यामध्ये घालायची आहे. ते चांगलं परतून झाल्यानंतर त्यामध्ये सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहे. सिमला मिर्च, गाजर, फरसबी आणि टोमॅटो. आता टोमॅटो सगळ्यात शेवटी घालायचा, कारण टोमॅटोला लगेच पाणी सुटतं, त्यामुळं मग आपण ह्या चांगल्या भाज्या क्रिस्पी होण्यासाठी चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. गॅस मोठा ठेवायचा आहे. आता थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर शिजतील अशा हेतूनं आपण मीठ घालून घ्यायचं आहे. आता ह्या चांगल्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात आणि चांगले परतून घेऊयात. गॅस मोठाच ठेवायचा आहे. आता हे झाकून ठेवूयात एक दोन मिनिटासाठी. तर आता आपण झाकण काढून घेऊयात. तर भाज्या बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत, अर्ध्या कच्च्या शिजलेल्या आहेत. तर ह्या परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता सॉस घालणार आहोत. एक चमचा सोया सॉस घालणार आहोत आणि एक चमचा शेजवान चटणी त्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जो राईस होता त्या राईसला शेजवान फ्राईड राईस बाहेर जो मसाला मिळतो तो लावून घेतलेला आहे. आणि आता तो जो भात आहे म्हणजे शेजवान फ्राईड राईस जो मसाला लावलेला भात आहे तो भात आपण यामध्ये घालणार आहोत आणि वरनं कोथिंबीर घालायची आहे आणि बारीक गॅसवर हा भात साधारणपणे एक दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं आजचा बेत आहे कुर्मा, पोळी आणि फ्राईड राईस. खूप मस्त असं रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला तर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. जर तुम्ही कुर्मा अशा पद्धतीनं बनवला तर अगदी हॉटेल स्टाईल होतो. नक्कीच ट्राय करून बघा. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.